चला बाळा आज मी तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने ढोबळ्या मिरची भाजी बनवून दाखवते चुल पेटून घेतली चुलीवर कढई ठेवून घेऊ मस्त खरपूस रंगावर शेंगदाणे भाजून घेऊ शेंगदाणे चांगले भाजलेत एक तीळ भाजून घेऊ चांगले भाजलेत खाली काढून घेऊ शेंगदाण्यावरचे साल काढून घेतले त्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊ लसूण मिरची कोथंबीर थोडस मीठ टाकून याचा बारीक कूट बनवून घेऊ वाटण प्लेट मध्ये काढून घेऊ लाल तिखट घरगुती काळा मसाला थोडीशी हळद आता याला चांगला हाताने मिक्स करून घेऊ मिरची स्वच्छ पाण्यानं धुवून घेतली आता हिला मधातून कापून घेऊ मिरची मध्ये मसाले भरून घेऊ कडे गरम झाली फोडणी साठी तेल टाकून घेऊ थोडेसे जिरे कढीपत्ता एक चिरून घेतलेला कांदा याला आता चांगलं परतून घेऊ कांदा चांगला परतला याच्यामध्ये टमाटे टाकू याला पण चांगलं परतून घेऊ कांदा टमाटे चांगलं डोबळी मिरची टाकू राहिलेले मसाले याच्यामध्ये टाकून घेऊ याच्यामध्ये एक वाटी पाणी टाकू मिरची शिजण्यासाठी पाच मिनिटं झाकून ठेव मस्त मिरची शिजली वरून थोडीशी कोथंबीर टाकून घेऊ आता खाण्यासाठी प्लेट मध्ये काढून घेऊ आपली डोबळी मिरची बनवून तयार आहे व्हिडिओ आवडल्यास एक लाईक आणि फॉलो करायला विसरू नका